कडू कडू कारलं तुपात तळा नाही तर साखरेत घोळवा, कडू ते कडूच असं म्हणतात खरं, पण माझ्या या पद्धतीने एकदा कारलं तुम्ही बनवून बघा, अजिबात कडू होत नाही, अप्रतिम लागतं. तुम्हाला कारला आवडतं का कमेंट करून सांगा आणि नसेल आवडत तर या माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा. आज मी दुपारच्या जेवणामध्ये भाजी आमटी असं दोन दोन न बनवता एकच कारल्याची लपतप अशी भाजी बनवते. छान चपाती, मस्त गरमागरम भात देखील बनवणार आहे. दोन कारली घेतली आहेत, चांगली धुवून घेतली आणि कापून त्यातल्या बिया काढून टाकल्या आणि याच्या मी अशा लांब लांब फोडी कापून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. याआधी पण आपण कारल्याच्या बऱ्याचशाच रेसिपी बघितलेल्या आहेत, जसं की कारल्याची चटणी पण आपण याआधी बनवली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा, मी त्याची लिंक देईन. इथे मी एक लिंबू घेतलाय, हा देखील कापून घ्यायचा आहे. प्रत्येक घरोघरी कारलं बनवण्याची एक वेगळी खास पद्धत असते. तुमची काय पद्धत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारलं आणि लिंबूसहित मी हे एका कढईमध्ये काढून घेतलं आहे. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे मोठं मीठ घालते. लिंबामुळे आणि या मिठामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होतो आणि या पाण्यामध्ये जे आपण उकळून घेतो ना त्यामुळे कारलं अजिबात कडू होत नाही. कारलं शिजतंय तोपर्यंत इथे मी चपाती बनवण्यासाठी कणिक मळून घेते. भाकरीसोबत पण हे कारलं जबरदस्त असं लागतं. चवीपुरतं या पिठामध्ये मीठ घालते आणि छान मऊसूत नेहमीसारखी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळत असताना मी ती खूप जास्त मळत बसत नाही, कारण बाकीची आपली तयारी होईपर्यंत कणिक चांगली भिजली जाते, त्यामध्ये छान मऊ होते. त्यामुळे मोठी मोठी मी मिक्स करून घेते आणि बाजूला ठेवून देते, म्हणजे ती चांगली भिजते. आपली बाकीची तयारी मी करून घेते. इथे कणिक भिजतीये, कारलं शिजतंय, कारल्यासाठीचा मसाला बनवून घेते मी इथे. दोन कांदे घेतलेत, साल काढून चांगले धुवून घ्यायचे आणि मोठे मोठे कट करून घ्यायचे आहेत. एक कांदा मोठा मोठा कापून घेतलाय मी आणि एक कांदा बारीक कापून घेतलाय. टोमॅटो घेतलाय एक छान लाल पिकलेला. कारलं इथे बघा चांगलं शिजलंय, पहिल्यापेक्षा याचा रंग बदललेला आहे. एक मी दाखवते तुम्हाला तोडून, चांगलं मऊ झालंय. आता मी याचा गॅस बंद करते आणि हे बाजूला ठेवते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं लसूण, खोबरं, आल्याचा छोटा तुकडा आणि कोथिंबीर घालून हे आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, असंच कोरडं वाटण मी इथे बनवून घेतलेलं आहे. पहिलं वाटण काढून त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा मोठा कापलेला कांदा आणि टोमॅटो घालायचा आहे. एक कांदा मी बारीक कापून घेतलाय, तो तसाच ठेवलाय. हे आपल्याला कांदा टोमॅटोचं देखील वाटण इथे बनवून घ्यायचं आहे. हे मी इथे बारीक करून घेतलंय. आता एक कढई ठेवायची आहे गरम व्हायला. त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. हे छान फुललं गेलं पाहिजे. त्यामध्ये आता एक कांदा जो आपण बारीक कापून घेतला होता तो घालायचा आहे. कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचा आहे.
कांदा चांगला भाजला गेला की यामध्ये बनवलेलं कांदा टोमॅटोचं वाटण घालायचं आहे. टोमॅटो आहे त्यामुळे त्यातल्या पाण्यामुळे हे अंगावरती उडतं, त्यामुळे मी झाकण ठेवून लो हीटवरती आरामात हे शिजू देते आहे. म्हणजे हे चांगलं शिजलं जातं, सतत हलवताना ते अंगावर उडत नाही. दोन मिनिटानंतर याचं झाकण काढायचं आणि हा मसाला थोडासा परतून घ्यायचा आहे. हे चांगलं भाजलं गेलं की त्यामध्ये बनवलेलं आपण कांदा लसूण खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. एक चमचा, सगळं घालत नाही आहे मी, फक्त एक चमचा घातला आहे. हे सगळं चांगलं परतून घेतलं की पाव चमचा हळद घालायची आहे आणि यामध्ये आता आपल्याला AkshadasRecipeचा हा आपला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. अगदी घरगुती पद्धतीने बनवलेला हा मसाला आहे आणि डंकावरती कुटलेले आहेत. यामधला मसाला तुम्हाला हवा तेवढा तिखटानुसार तुम्ही घालू शकता. इथे मी दोन चमचे घालते. हा मसाला असेल तर वरून अजून कुठलेही इतर मसाले घालण्याची गरज नाही, जसं की वरून रंगासाठी लाल तिखट, गरम मसाला, धणेपूड, जिरेपूड असं काहीही घालण्याची गरज नाही आहे. कांदा लसूण मसाला तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. मसाल्याला छान तेल सुटल्यानंतर मसाला या पाण्यामध्ये थोडासा मी शिजवून घेते. या मसाल्याला देखील थोडं तेल सुटलं की त्यामध्ये हे कारलं घालायचं आहे. पाण्यातून काढून जे आपण सुरुवातीला शिजवून घेतलं होतं ना, ते कारलं सगळं मी यामध्ये घातलं आहे लिंबाच्या फोडीसहित. किंचित गुळाचा खडा देखील घातला. यामध्ये ज्या लिंबाच्या फोडी आहेत ना, त्या यामध्ये खायला देखील खूप मस्त लागतात, त्यामुळे लिंबाच्या फोडीसहित हे यामध्ये घालायचं आहे आपल्याला. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं, हवं तेवढं पाणी घालायचं. जास्ती पातळ बनवत नाही आहे मी हे. सात ते आठ मिनिटे मी हे आता शिजवून घेते. यामध्ये मी वरून आत्ता मीठ घातलं नाही, कारण मिठाच्या पाण्यामध्येच कारलं आपण शिजवून घेतलं होतं. कारलं एका बाजूला मी मागच्या गॅसवरती ठेवलं आहे शिजण्यासाठी. आता भात लावून घेते मी. छान गरमागरम असा भात मी इथे बनवते. एक कप इंद्रायणी तांदूळ आहे, चांगला धुवून घेतला. धुवून त्यामध्ये दुप्पट पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला झाकण लावून हाय हीटवरती दोन शिट्ट्या आणि लो हीटवरती दोन शिट्ट्या अशा मी याच्या शिट्ट्या करून घेणार आहे. कारलं पण होत आलं आहे आपलं. गरमागरम चपाती मी इथे बनवून घेत आहे. आपल्या चॅनेलवरती अशा छोट्या छोट्या थाळी रेसिपी येत असतात, तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे त्या मी अजून बनवायचा प्रयत्न करेन. रोज काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला पडतोच ना, तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा छोट्या छोट्या थाळी रेसिपी मी पोस्ट करत असते. मस्त चमचमीत आणि अप्रतिम, अजिबात कडू न होणारी ही आपली कारल्याची भाजी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.